shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. विशेष म्हणजे मनुष्याचं एक पर्व म्हणजे देवांची एक अहोरात्र असते. त्यामुळे दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होतं आणि दक्षिणायन सुरू होते, म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि याच दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या आषाढी एकादशीला सकाळी उठल्याबरोबर बोला हे दोन शब्द, बोलताच इच्छा पूर्ण होईल. घरावर कोणतेही दुःख संकट येणार नाहीत. साक्षात भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर असे कोणते दोन शब्द हे आपल्याला आषाढी एकादशीला बोलायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी हे दोन शब्द तुम्ही बोलले तर तुमची कोणतीही इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. हे दोन शब्द अत्यंत प्रभावी आहेत. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काही ना काही समस्या या असतातच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. आणि या समस्यातून सुटका करण्यासाठी आपण नेहमीच मेहनत करत असतो. मात्र तरीसुद्धा आपल्या मनातील काही इच्छा खूप दीर्घकाळापासून असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपण उद्या आषाढी एकादशीला सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द आवर्जून बोलावेत. या दोन शब्दांचं स्मरण केल्याने साक्षात भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होते, ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की जर आपण एखाद्या देवाची मनोभावे सेवा केली, मनापासून देवाला हाक मारली तर ते खूप लवकर प्रसन्न होतात. आणि म्हणून आपल्याला हा प्रभावी मंत्र देखील अगदी मनापासून म्हणायचा आहे.
घरातील प्रत्येक व्यक्तीने हे दोन शब्द बोलावे. जे विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासात मन लागत नाही, अभ्यासामध्ये एकाग्रता नाही, त्यांनी सुद्धा आवर्जून या मंत्राचं उद्या एकादशीला पठण करावं. संतान प्राप्तीसाठी देखील या मंत्राचा जप आवर्जून करावा. संतान प्राप्तीसाठी नवरा आणि बायको या दोघांनी या मंत्राचं पठण करावं. यामुळे संतान प्राप्ती तर होतेच, तसेच जी मुलं बाळं होतात ती तेजस्वी होतात आणि आपल्या घराचे नाव रोशन करतात. तसेच ज्यांची भरपूर दिवसापासून इच्छा अपूर्ण आहेत तर त्यांनी देखील आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करावा. तसेच तुमच्या जीवनात काही समस्या असतील, मग तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन भेटत नाही, तुमच्या घरात पैसा टिकत नाही, तुमच्या हातात पैसा टिकत नाही, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तुमच्या घरावर सतत दुःख, संकट, अडचण येत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करावा. यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला तुमच्या अंथरुणामध्ये बसूनच तुमचे दोन्ही हात हे तुमच्या समोर धरायचे आहेत. तुमच्या दोन्ही हाताच्या तळहाताकडे तुम्हाला बघून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुल्ले तो गोविंद, प्रभाते करदर्शनम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर आपले दोन्ही हात एकावर एक आपल्याला घासायचे आहेत आणि आपल्या तोंडावरून तुम्हाला फिरवायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून पांडुरंगाचं, भगवंताचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, थोडंसं गंगाजल आणि त्याचबरोबर थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने आपलं शरीर हे पवित्र होते, आपल्या शरीराची शुद्धीकरण होते. त्यामुळे ह्या वस्तू टाकून आवर्जून स्नान करावे. आषाढी एकादशीला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात. तसेच काही जण पंढरपूरला चंद्रभागेमध्ये सुद्धा जाऊन स्नान करत असतात. परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर मग तुम्ही घरच्या घरीच या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करावं, जेणेकरून तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य भेटेल. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरामध्ये पांडुरंगाची तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल, जी मूर्ती तुमच्याकडे आहेत किंवा जो फोटो तुमच्याकडे आहेत तर त्यांची पूजा तुम्हाला आषाढी एकादशीला करायची आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायचे आहेत, वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर एक आसन घ्यायचं आहे.
ते आसन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. जिथे तुम्ही पांडुरंगाची भगवंताची पूजा केली केलेली आहे तर त्यासमोरच तुम्हाला हे आसन टाकून बसायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. एक श्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे फक्त दोनच ओळींचं आहे. नमोस्तवन अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युग धरिणे नमः. तर हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहेत. आणि जर आपण आषाढी एकादशीला या स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या जीवनातील सर्व बाधा या दूर होतात. शारीरिक मानसिक जे काही रोग आहेत तर ते सुद्धा निघून जातात. आणि आपल्याला भगवान विष्णूंच्या एक हजार नामांचं जे विष्णू सहस्रनाम आहे तर ते पठण केल्याचं पुण्य मिळत असतं. आणि जेव्हा आपण हे एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं पठण करतो तेव्हा भगवान विष्णूंची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते. या स्तोत्राने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि ज्या घरामध्ये जो व्यक्ती आषाढी एकादशीला या एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं पठण करतो त्या घरावर कोणतेही दुःख संकट हे येत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या आषाढी एकादशीला या एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. श्रद्धेने अगदी मनोभावे तुम्ही याचा पाठ करा. मग तुम्ही एकवीस वेळा केला, अकरा वेळा केला किंवा एकशे एक वेळा केला, जितक्या वेळ तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळ तुम्हाला याचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर उद्या दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा कामात असेल किंवा तुम्ही फ्री असेल तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या आयुष्यात कळत ना कळत खूप असे चमत्कारिक बदल जे आहेत तर ते घडू लागतात आणि त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होत असतो. नामस्मरणामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि या दिवशी तुम्ही जेवढा जप तप करशाल त्याचं फळ तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या छोट्या छोट्या सेवा उद्या आषाढी एकादशीला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. shreeswamisamarth.